Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
केरळ राज्यातील गलाई बांधवांनाही दुःख अनावर. आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या आठवणी झाल्या ताज्या. पतनमतिटा आडूर येथे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांना मराठा वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी असोसिएशनचे रक्षा अधिकारी मोहन पाटील कुर्ली, अध्यक्ष सुभाष पाटील खंबाळे, सेक्रेटरी तानाजी धनवडे भाळवणी, खजिनदार पोपट शिंदे कुर्ली यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संघटनेचे सेक्रेटरी तानाजी धनवडे यांनी दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या आठवणी ताज्या करून गलाई बांधवांना आमदार अनिलभाऊ बाबर यांनी नेहमीच मदत केली असल्याचं सांगितलंय. हे सांगत असताना केरळ राज्यातील गलाई बांधवांनाही दुःख अनावर झालं, याबद्दल त्यांनी शोक व्यक्त केलाय.
आपण आज माननीय स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर हे खानापूर, आटपाडी तसेच विसापूर सर्कल या मतदारसंघातले अतिशय उत्कृष्ट आणि पाणीदार आमदार म्हणून त्यांची ओळख होती आणि दुर्दैवाने नियतीनं असा घात त्यांच्याशी केला आणि परवा आमचे लाडके आमदार अनिलभाऊ बाबर यांचा अतिशय दुःखद निधन झाले. त्या निधनाविषयी आम्ही आमचे मराठा वेलफेअर असोसिएशन पट्टणतिट्टा आडूर सर्व पदाधिकारी आणि सदस्य आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरावं, सावरण्यासाठी परमेश्वराचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि आमचे असोसिएशन पूर्णपणे त्यांच्या कुटुंबियाशी, त्यांच्या सर्व मतदारसंघाच्या वतीनं आणि आमच्या असोसिएशन वतीनं आम्ही माननीय श्री स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांना अतिशय दुःखातून ही श्रद्धांजली वाहत आहे.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.